मागील तीन वर्षांपासून निवडणुकीच्या प्रतीक्षेत असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य व माजी नगरसेवकांना दोन हजार पंचवीस या वर्षात जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीचे वेध लागले आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर सर्वांचे लक्ष आता स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद, महापालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकींकडे लागले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असे संकेत दिले आहेत. मात्र निवडणुका कधी होतील हा प्रश्न सर्व पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आहे. भाजपाने स्थानिक पातळीवर बूथ व्यवस्थापन अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने जबाबदारी संबंधित प्रभागाच्या प्रमुखांकडे सोपवली, तर काँग्रेसने देखील ग्रामीण आणि शहरी भागात जिल्हा परिषद, महापालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी सुरू केली आहे. काही माजी नगरसेवक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य तर मागील तीन वर्षांपासून सातत्याने तयारी करीत आहेत. मात्र निवडणुका लागत नसल्याने या सर्वांना आर्थिक झळ सोसावी लागत आहे. विशेष म्हणजे भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना महायुती आणि महाविकास आघाडीतून निवडणूक लढण्याऐवजी पक्षाने स्वतंत्र निवडणूक लढवावी अशीच इच्छा बोलून दाखवली आहे.